नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक चटपटीत चविष्ट असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आपण आज इन्स्टंट चुरमुऱ्याचा उत्तप्पा कसा करायचा ते पाहणार आहोत. नेहमी उत्तप्पा डोसा करायचा असला की आपल्याला डाळ तांदूळ खूप वेळ भिजत घालायला लागतं आणि मग वाटून त्याचं बॅटर तयार करायला लागतं. पण आज जो आपण उत्तप्पा करणार आहोत तो अक्षरशः अगदी 15 मिनिटात तुम्ही तयार करू शकणार आहात. अतिशय चविष्ट, करायला सोपा असा हा उत्तप्पा आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण चुरमुऱ्याचा उत्तप्पा करतोय. इथे मी 2 कप चुरमुरे घेतलेत, अंदाजे 125 ग्रॅम असतील. 1 कप रवा घेतलाय. मी बारीक रवा वापरलाय, तुमच्याकडे जाड रवा असेल तरी हरकत नाहीये. 1 कप रवा, अर्धा कप दही आहे, खूप आंबट दही घेतलेलं नाहीये. कोथिंबीर बारीक चिरलेली, एक बारीक ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, छोटी ढोबळी मिरची, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटा लाल टोमॅटो बारीक चिरलेला, 2 ते 3 टेबलस्पून एवढा गाजराचा किस. भाज्यांचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. इथे 2 हिरव्या मिरच्या मी बारीक ठेचून घेतल्या आहेत, क्रश करून घेतलेल्या आहेत. अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट, ही पण घरी केलेली पेस्ट आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हा सांबार मसाला, हा सुद्धा घरी केलेला सांबार मसाला आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आज आपला हा चटपटीत नाश्ता तयार होणार आहे. आपल्याला चुरमुऱ्याच्या उत्तप्प्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चुरमुरे घालूया मिक्सरच्या भांड्यात. चुरमुऱ्यातच आपण रवाही घालतो आहोत. दही घालूया, अर्धा कप पाणी पण मी यामध्ये घालते आहे. आपल्याला हे सगळं बॅटर मिक्सरमध्ये अगदी पेस्ट बारीक वाटून घ्यायची. अजून 1 कप पाणी मी त्यामध्ये घालते आहे बॅटरमध्ये. नंतर आपल्याला लागेल तशी त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. वाव, मस्त पेस्ट आपली तयार झाली, अगदी स्मूथ. बाउलमध्ये काढून घेऊया. अजून एक बाउल आपण पाणी घालतोय, म्हणजे आत्तापर्यंत आपण टोटल 2.5 बाउल पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपण बॅटर 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि नंतर आपल्याला सगळे घटक त्यामध्ये घालायचे आहेत आणि चुरमुऱ्याचा टेस्टी उत्तप्पा बनवायचा आहे. आपण 10 मिनिटं बॅटर झाकून ठेवलं होतं. आता त्यात सगळे जिन्नस घालूया. हिरव्या मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट, मीठ स्वादानुसार, चव घेऊन बघायची, कमी वाटलं तर मीठ वाढवता येईल. गाजर, गाजराचा किस, ढोबळी मिरची, टमॅटो, कांदा याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. टमॅटो, कांदा, ढोबळी मिरची, खूप सारी कोथिंबीर. बॅटर सगळं मिक्स करून घेऊया छान. तवा तापलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊया. बॅटर घालूया. थोडंसं तेल घालते वरून आणि झाकून ठेवायचं 3 ते 4 मिनिटं. आपण जो सांबार मसाला काढलाय तो आता इथे वरती भुरभुरवायचा आहे आपल्याला. त्याची चव एकदम मस्त लागते या उत्तप्प्याला.
मस्त उलटवून घेऊया. वाव, मस्त गोल्डन कलर आलेला आहे खालून. आता आपण याच पद्धतीने पुढचे सगळे उत्तप्पे करून घेऊया. आपला इन्स्टंट चटपटीत चविष्ट असा चुरमुऱ्याचा उत्तप्पा करून तयार झालाय. अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे. त्यामध्ये भाज्या भरपूर घातलेल्या आहेत आपण, त्यामुळे तो हेल्दी आहे आणि चुरमुऱ्याचा असल्यामुळे पचायला हलका आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणालाही तो चालण्यासारखा आहे नाश्ता. तुम्ही या पद्धतीने नाश्त्याला चुरमुऱ्याचा उत्तप्पा करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. आपण उत्तप्प्याबरोबर खाण्यासाठी इथे टोमॅटो सॉस आणि ग्रीन चटणी दिलेली आहे. ग्रीन चटणी म्हणजे कढीलिंब, कोथिंबीर, डाळ, हिरवी मिरची आणि आलं लसूण याचं वाटण करून केलेली ही चटणी आहे. तुम्ही या पद्धतीने डोसे बनवलेत, उत्तप्पे बनवलेत की मला कमेंट द्या. तुमच्या घरच्यांना उत्तप्पा आवडला का हे मला नक्की कळवा. तुम्हाला जर माझा आजचा चुरमुऱ्याच्या उत्तप्प्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. आज आपण जेवढं साहित्य घेतलं आहे त्यामध्ये या साईजचे साधारण 7 ते 8 उत्तप्पे तयार होतील. अर्थातच आपण साईज जो करू त्यानुसार संख्या कमी जास्त होऊ शकते.
पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.